मुंबईच्या Azad Maidan आबाहेर आजी आजोबांनी नातवंडांना आरक्षण मिळेल या उद्देशानं बीड जिल्ह्यामधनं थेट मुंबईपर्यंत बाईकनं प्रवास केलाय. Azad Maidan आच्या शेजारी असलेल्या पोलिसांच्या बॅरिकेडचा राहण्यासाठी छत तयार करून आंदोलनामध्ये ते सहभागी झालेले आहेत. लक्ष्मीबाई आणि नाना शेळके असं या आजी आजोबांचं नाव असून त्यांना दोन मुलं आहेत. ते कांदा बाजारपेठेमध्ये हमालचं काम करून उदरनिर्वाह भागवत असल्याचं आजोबांनी यावेळी सांगितलं.
गेल्या 2 दिवसांपासून मुंबईमध्ये मराठाच्या आरक्षणासाठी या ठिकाणी आंदोलन होत सुरू आहे. आपण जर पाहिलं तर मी सध्या मुंबई महापालिकेच्या बाहेर उभा आहे. ही समोर आपण जर पाहतो तर ही मुंबई महापालिकेचा मुख्यालय आहे. त्याच्या समोरच जर पाहिलं तर हे Azad Maidan आहे आणि या ठिकाणी मराठ्यांच्या मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. तुमचं नाव काय, काय सांगाल तुम्ही, कुठून आला?
आष्टी पांढरी, जिल्हा बीड.
काय सांगाल, किती किलोमीटरचा प्रवास करून तुम्ही इथे आलेलात, काय सांगाल?
400 किलोमीटरचा प्रवास झाला आहे. तर असं आम्ही आलो की आरक्षण महत्त्वाचं आहे. आमच्या नाते, आमचं नाही समजा, पण आमच्या नाते शिकत आता, त्याच्यामुळं शाळेसाठी त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे. घरी बनवून आणलं होतं, गेलं आज, आजच्या उद्या दिवस पुरतं आहे अजून. आणि नाहीच पुरलं तर जाऊ मग फडणवीसच्या घरी जेवायला. हां, नाही तर मग त्या चष्म्याकडे जाऊ, लोखंडाच्या चष्म्याकडं. हा, नाही तर मग त्या हाक्याला म्हणा ये इथं घेऊन शिने आम्हाला.
असा एक ठामपणे तो शेतकऱ्याच्या मुलासाठी लढतोय, त्यासाठी आम्ही पाठिंबा द्यायला आलेलो आहेत. आम्ही 450 किलोमीटर आलेलो आहेत. आम्ही आमच्या घरी खायला आणलेलं आहे. असं देवेंद्र फडणवीस यांना म्हणा, तुमची मुंबई किती बंद करायची आणि किती दिवस ठेवायची हे पण आम्ही पाहू. आमचा अंत घेऊ नका म्हणा. आम्ही चिडलो तर तुमच्या सगळ्या खुर्च्या सुद्धा जात्या, ह्या ध्यानात धरा. असं एक एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित दादा यांना सगळ्यांना म्हणा जरा नियोजन घ्या. नियोजन करून हात जोडून आमचा नेता बसलाय उपोषणला, ह्याला हात जोडून विनंती करून तुम्ही मला आरक्षण मागते तेवढं द्या.
बाईकने प्रवास करत हे आजी आजोबा या ठिकाणी आलेले आहेत, आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही असं त्यांनी ठाम म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन रोहनसह विपुल पाटील, Pudhari News, मुंबई.